आपण नांदेड जिल्ह्यातील एका जिल्हा परिषद शाळेची यशोगाथा पाहणार आहोत जिथे एका नवीन उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची पद्धतच बदलून टाकली आहे या शाळेचे नाव आहेत मातरडा येथील जिल्हा परिषद शाळा या शाळेने नो बॅक बँचरचा अभिनव उपक्रम सुरू केला आहे ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा वाढ होण्यास मदत होणार आहे नांदेडच्या मात्तडा येथील जिल्हा परिषद शाळेने शिक्षणात एक नवा आदर्श घालून दिला आहे मुख्याध्यापक रवी ढगे यांनी मल्याळम चित्रपटातून प्रेरणा घेऊन नो बॅग बेंचर्स हा उपक्रम सुरू केलाय या उपक्रमाअंतर्गत वर्गातील विद्यार्थ्यांच्या बसण्याच्या पद्धतीत मोठा बदल करण्यात आलाय आता विद्यार्थी पारंपरिक पद्धतीने सरळ रांगेत न बसता यु आकाराच्या व्यवस्थेत बसतात यामुळे कोणताही विद्यार्थी मागे राहत नाही आणि प्रत्येक विद्यार्थ्यांवर शिक्षकांचे समान लक्ष राहते नमस्कार माझे नाव ज्ञानेश्वर शिंदे मी सातवीमध्ये शिकत आहे आमच्या शाळेमध्ये यू आकाराने बसण्याची पद्धत निर्माण केली आहे आणि त्या पद्धतीमुळे जे मागं बसत होते मी मागं बसून पुढे बसाव आता कोणाच वाटत नाही की मी मागे बसतो पुढे बसतो बस असं बस वाटत आहे त्यामुळं विद्यार्थ्यांना पण फायदा होतो की मला अभ्यास वाढला आहे वाटतं थोडं त्यांच्या मनामध्ये जे, जे था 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 आ, सर, की माझा वाढला मी आता हुशार झालो म्हणजे जेव्हा ते पुढे बसत होते त्यांना वाटत की मागाजी म्हणत होती की पुढच्यांनाच हुशार राहतो सर त्यांनाच बोलतात मागाच्या का काय बोलत नाही मग त्यामुळं आमच्या सरांनी एक आव्हान केले की संपूर्ण संपूर्ण वर्गांमध्ये आकाराने बसण्याची पद्धत काढावी म्हणून अशा पद्धतीमुळे संपूर्ण वर्गांमध्ये यु आकाराने बसण्याची पद्धत निर्माण केली आहे आम आमच्या सरांनी आणि आम्हाला वर्ग खोल्यांची कमी होत आहे त्यामुळे आम्हाला थोडा वर्ग खोल्या जास्त पाहिजे जा आहेत या बदलामुळे पाठीमागे बसलेले विद्यार्थी अभ्यासात हुशार नसतात ही जुनी कल्पना आता मोडीत निघाली आहे पूर्वी पुढे बसण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये होणारे वादही आता थांबले आहेत या नवीन आसन व्यवस्थेमुळे विद्यार्थ्यांनाही खूप आनंद झाला आहे विद्यार्थ्यांच्या मते आता शिक्षकांचे लक्ष प्रत्येक विद्यार्थ्यांवर असल्याने त्यांच्या शंकाचे निरसन लगेच होते आहे मुख्याध्यापक रवी ढगे यांच्या मते या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता निश्चितच वाढेल हा उपक्रम इतर शाळांसाठी एक प्रेरणास्थान ठरू शकतो नक्कीच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मारता ही शाळा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी शाळा म्हणून जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि मागील अनेक दिवसापासून मी वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये राबवतोय अं भविष्यवेधी शिक्षणाच्या माध्यमातून मी सुरुवातीला विद्यार्थ्यांना जापनीज आणि जर्मन भाषेचे धडे सुद्धा दिलेले आहेत म्हणजे विद्यार्थ्यांकडून मी काय शिकलो विद्यार्थी स्वतःहून शिकले या पद्धतीचा उपक्रम मी घेतला तसेच मार्च दोन हजार तेवीस पासून वृक्ष वाचनालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृक्ष वाचनालय हा एक उपक्रम आम्ही राबवत असतो शनिवारी मुलं एका झाडाखाली बसतात एक तास वाचन करतात नुसतं वाचन करत नाहीत वाचलेल्या पुस्तकाचं मनन सुद्धा करतात तसेच मुक्त शाळा विद्यार्थ्यांमध्ये जागतिक दर्जाची समस्या कोणत्या त्या समस्या सुद्धा समजणं गरजेचं आहे त्या समस्या कधी समजतील जेव्हा आपण जागतिक दर्जाचे दिवस शाळेत साजरे करू आणि वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही दिवस ते साजरे करतो आणि विद्यार्थ्यांसोबत साजरे केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल होताना मला दिसतो जसं की तुम्ही विचारलात की बॅक बेंचर्स ही संकल्पना केरळमध्ये जो चित्रपट आहे सानार्थी कुट्टनम हा एक मल्याळम भाषेमधला चित्रपट जेव्हा युट्यूबच्या माध्यमातून मी पाहिलं की त्या चित्रपटामध्ये एक सीन आहे की त्याच्यामध्ये बॅक बेंचर्स नो बॅक बेंचर्स म्हणजे मी ज्या शाळेत शिकलो तुम्ही ज्या शाळेत शिकलात तेव्हा आपण काय करत होतो पुढे बसणारे मुलं वेगळे मागे बसणारे मुलं वेगळे अशी संकल्पना होती परंतु आता तसं राहिलेलं नाहीये सगळ्यांना एक समान शिक्षणाची संधी आपल्याकडे संविधानानं दिलेली आहे तीच संधीचं सोनं करण्यासाठी ही एक नो बॅक बेंचर्स ही संकल्पना पुढे आली असं म्हणायला हरकत नाही आणि हा जेव्हा मी उपक्रम शाळेमध्ये इतर शिक्षकांची सहकार्याशी मी चर्चा केली त्यांनाही आवडलं काही हरकत नाही सर म्हणले आपण करूया आणि हे संकल्पना राबवत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आमचं लक्ष जातं आज जे विद्यार्थी अभ्यासात मागे होते ते मुलं आज पुढे आलेले आहेत म्हणजे एक समान शिक्षण त्यांना मिळत आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम ह्या योजनेतून झाले असं मला वाटते आणि मोठ्या प्रमाणावर मुलांना आनंद निर्माण झालाय ती मुलं आनंदाने प्रत्येक गोष्टी शिकतात आणि जे बै, नो बॅक बेंचर्स मध्ये अजून एक फायदा सांगायचा असेल तर शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या जे पटसंख्या कमी होत आहेत त्या पटसंख्या याच्यापुढे कमी होणार नाहीत कारण अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांना शाळा नकोशी वाटते पण या योजनेमध्ये मुलांना शाळा आवडते कारण शिक्षक आणि जो कोणी असेल तो त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो आणि त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो एखाद्याला लढ म्हणण्याची एक प्रेरणा देण्याचं काम ह्या योजनेत होते कारण आपण प्रत्येक विद्यार्थ्यांच्या टेबल पर्यंत जातो त्याची वही तपासतो त्याचं काय चुकलंय ते सांगतो मग त्याला वाटतं की सर माझे आहेत आणि ही शाळा माझी आहे ही भावना निर्माण होण्यासाठी ही संकल्पना नक्कीच यशस्वी होताना दिसत आहे मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती करेन की आपल्याकडे विद्यार्थी संख्या जिथे जास्त आहे तिथे ही योजना राबवायला कुठेतरी अडचण निर्माण होते तर भविष्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषदच्या वर्ग खोल्यांचं स्ट्रक्चर सुद्धा बदलावं लागेल मोठ्या प्रमाणात जर वर्ग लांबी रुंदी जर केली तर जास्तीत जास्त या योजनेमध्ये सहभागी होतील असे मला वाटते तर अशा प्रकारे नांदेडच्या मातर्डा शाळेने एक लहानसा बदल करून शिक्षणाच्या क्षेत्रात एक मोठा सकारात्मक परिणाम घडून आणला आहे नो बॅक बँक सारखे के उपक्रम केवळ शिक्षणातच नाही तर विद्यार्थ्यांमधील समानता आणि आत्मविश्वास वाढविण्याचाही मदत करतील पुन्हा भेटूया आशाचं बातम्यांसोबत नमस्कार